जगातील लोक फक्त गरज असल्यावरच आठवण काढतात, मग तू कोण असं विचारतात. गरज नसली की सोडून द्यायचं आणि गरज असली की धरून चालायचं ही लोकांची रीत आहे. गरज नसलेली लोक आता सोडून गेली असतील, मात्र हे जग गोल आहे, ते परत भेटणारच आणि मग तेव्हा त्यांचा हिशोब करू. असं म्हणतात की जेव्हा आपली गरज संपते तेव्हा जीव लावणारी माणसं सुद्धा सोडून जातात. डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, अश्रू सांगून जातात दुःख किती आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे आणि वेळ सांगून जाते नातेवाईक कसे आहेत. आजच्या जगातील लोक इतरांचा वापर हेल्मेटसारखा करत आहेत. गरज असेल तेव्हा वापरतात आणि गरज संपली की काढून ठेवतात. बऱ्याचदा मनावर मिळणारे घाव सहन होत नाही आणि कडू गोड आठवणींना विसरताही येत नाही. सकाळीच्या सूर्याची आतुरतेने वाट बघितली जाते, दुपारी त्याच सूर्याचे किरण सहन होत नाही म्हणून त्याचा तिरस्कार केला जातो. आपली किंमत तेव्हा होते जेव्हा आपली गरज असते. सुख आहे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला वेळ नाही. सगळ्यांची नाव मोबाईलमध्ये सेव्ह आहेत, पण चार शब्द बोलायला वेळ नाही. इतरांकडे सोडा, पण स्वतःकडे बघायला वेळ नाही. जगण्यासाठी चाललेल्या धावपळीत जगायलाच आज वेळ नाही. वाईट लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं असतं.